नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे नाशिकमधून. नाव मागेल त्याला शेततळ्यातला खिशातून पैसे घाला, अनुदानात वाढीची शेतकऱ्यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे खानदेशात कापूस बियाणे विक्री 15 मे पासून. त्यानंतरची बातमी आहे उडदाचे दर 9,000वर, पण शेतकऱ्यांकडे विकायला उडीदच नाही. त्यानंतरची बातमी आहे इगतपुरी तालुक्यात तीव्र पाणी टंचाई. त्यानंतरची बातमी आहे पारोळा, अंमळनेर, जामनेरात पाणी टंचाईची समस्या वाढली. त्यानंतरची बातमी आहे बियाणे खाते तपासणीसाठी 15 भरारी पथके. त्यानंतरची बातमी आहे मोदींना कांदा प्रश्नावर बोलेन, छगन भुजबळ यांचं कांदा उत्पादकांना आश्वासन. त्यानंतरची बातमी आहे नांदेड, हिंगोली, धाराशिव जिल्ह्यांना पावसाने झोडपले. त्यानंतरची बातमी आहे अकोला जिल्ह्याला पुन्हा पूर्वमौसमी पावसाचा तडाखा. त्यानंतरची बातमी आहे जनावरांना ओळखण्यासाठी टॅगिंग, ब्रँडिंग. त्यानंतरची बातमी आहे खानदेशात वादळी पावसाचा पिकांना फटका सुरूच. त्यानंतरची बातमी आहे सांगलीत दूध उत्पादन 1 लाख लिटरने घटले. त्यानंतरची बातमी आहे धुळीच्या वादळाचा मुंबईला तडाखा, अवैध होर्डिंग कोसळून 8 ठार. त्यानंतरची बातमी आहे नांदेडमध्ये अवकाळीने दानादान, वीज पडून एकाचा मृत्यू तर एक महिला जखमी. त्यानंतरची बातमी आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, 1 जुलैपासून महागाई भत्ता होईल 55%. त्यानंतरची बातमी आहे सगळे सोयऱ्यांच्या मागणीसाठी जरांग्यांचा एल्गार, 4 जूनला बसणार उपोषणाला. त्यानंतरची बातमी आहे निवडणुकीनंतर सर्वांना झटका, सर्वसामान्यांना बसणार झटका, फोनच्या रिचार्जची किंमत 25% वाढणार. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.